उद्धव ठाकरे म्हणतात महाराष्ट्राच्या मनात जे आहे तेच होईल. उद्धव ठाकरेंनी हे वक्तव्य उद्धव आणि राज ठाकरे एकत्र येण्यासंदर्भात केलंय, पण काय आहे महाराष्ट्राच्या मनात आपण जाणून घेऊयात.
यायलाच पाहिजे, यायलाच पाहिजे. ते बाळासाहेबांचं स्वप्न त्यांनी पूर्ण करायला पाहिजे दोघांनी.
राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र यायला हवं.
यायलाच हवं, त्याच्याशिवाय ना मजा नाही. कारण जेव्हापासून म्हणजे मनसे आणि म्हणजे त्यांनी जेव्हापासून ते पक्ष विभागले गेले ना, तेव्हापासून असा जोड राहिला नाही.
सर, मेरा तो ये कहना है, वो दोनों के साथ आने से जो है पक्ष में मजबूती होगी और अभी तो जो है दोनों अलग अलग रहने से कोई फ़ायदा नहीं और राजकारण में जब भी मज़ा आएगा जब दोनों एक जगह हो जाएंगे.
तर आता त्यांनी एकत्र आल्यावर ते टिकवलं पाहिजे. परत आलेले परत फाटाफुटी केल्या ते काही नाही सांगता, आज नाही सांगता येणार काही.
राज आणि उद्धव ठाकरे हे दोघेजण एकत्र येत आहेत, आनंदाची बातमी आहे. त्याने महाराष्ट्रासाठी एकत्र यावे ही माझी प्रतिज्ञा आहे माझी आणि त्याने महाराष्ट्र चांगला घडवून दाखवावा हीच अपेक्षा आहे मराठी माणसाची.